Darpan न्यूजच्या वर्धापन दिनास हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक नाथाजी पाटील, जिल्हा सरचिटणीस, भारतीय जनता पार्टी, कोल्हापूर. कोल्हापूर जिल्हा सहकारी दूध उत्पादक संघ मर्यादित कोल्हापूर गोकुळच्या संगणक विभागाचे व्यवस्थापक अरविंद नारायण जोशी यांनी शासनाच्या प्रति लिटर पाच रुपये गाय दूध अनुदान योजनेचे काम अतिशय चांगल्या पद्धतीने कमी वेळेत पूर्ण केल्याबद्दल गोकुळच्या वतीने त्यांचा सत्कार संघाचे चेअरमन अरुणकुमार डोंगळे व ज्येष्ठ संचालक विश्वास पाटील यांच्या हस्ते व सर्व संचालक मंडळाच्या उपस्थितीत गोकुळ प्रकल्प गोकुळ शिरगाव येथे करण्यात आला. यावेळी गोकुळचे चेअरमन अरुणकुमार डोंगळे म्हणाले की गोकुळ संलग्न दूध उत्पादकांच्या बँक खात्यावर लवकरच रुपये अकरा कोटी बत्तीस लाख एकोणपन्नास हजार आठशे पस्तीस इतके अनुदान जमा होणार आहे. एवढ्या मोठ्या प्रमाणात अनुदान मिळवणारा गोकुळ हा राज्यातील प्रथम क्रमांकाचा संघ असून दूध उत्पादकांना हे अनुदान मिळवून देण्यासाठी संगणक संकलन व पशुसंवर्धन या विभागाने झोकून देऊन काम केले. याच पद्धतीने संघातील सर्वच कर्मचाऱ्यांनी झोकून देऊन संघाच्या आणि दूध उत्पादकांच्या उत्कर्षासाठी काम करावे आणि प्रत्येकाचा सत्कार असा संचालक मंडळामध्ये व्हावा. यावेळी संगणक संकलन व पशुसंवर्धन या विभागातील अधिकारी व कर्मचारी यांनी केलेल्या कामगिरीचे चेअरमन डोंगळे यांनी कौतुक केले. राज्यातील गायीचे दूध दर कोसळल्यानंतर गाय दूध उत्पादकांना दिलासा देण्यासाठी राज्य शासनाने गाय दूध खरेदीसाठी प्रति लिटर पाच रुपये अनुदान योजना जाहीर केली. ही अनुदान योजना जाहीर केल्यानंतर त्यामध्ये घातलेल्या जाचक नियम व अटींमुळे अनेक शेतकरी या अनुदानापासून वंचित राहतील अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. त्यामुळे आजपर्यंत Maharashtra तील अगदी मोजक्या दूध संघांना आणि त्यापैकी अगदी फार कमी दूध उत्पादकांना या अनुदान योजनेचा लाभ मिळालेला आहे. याबद्दल सगळीकडेच दूध उत्पादकातून संतप्त प्रतिक्रिया उमटत असताना अशा परिस्थितीत गोकुळने या दूध अनुदान योजनेमध्ये चांगल्या पद्धतीने काम करून जवळपास रुपये अकरा कोटी बत्तीस लाख इतके अनुदान दूध उत्पादकांना मिळेल अशी माहिती शासनाकडे अपलोड केलेली आहे. यासाठी संघाच्या संगणक विभागाचे व्यवस्थापक अरविंद जोशी आणि त्यांच्या टीमने गोकुळचे एक स्वतंत्र मोबाईल ॲप बनवून त्यामध्ये डाटा अपलोड करण्याची सुविधा दूध संस्थांना उपलब्ध करून दिली. त्यामुळे जास्तीत जास्त दूध उत्पादकांचा डाटा विहित वेळेत संघाकडे एकत्रित करणे व तपासून शासनाकडे पाठवणे शक्य झाले. त्यासोबतच गोकुळने दोन हजार सतरा सालापासून पशुवैद्यकीय सेवेसाठी इनाफ ही संगणक प्रणाली वापरल्यामुळे जिल्ह्यातील बहुतांशी दूध उत्पादकांची व त्यांच्या जनावरांची नोंदणी भारत पशुधन ॲपमध्ये असल्याने त्याचा देखील फायदा झाला. त्यामुळे संघाला सदरचे अनुदान प्राप्त करणे शक्य झाले. यावेळी संघाचे चेअरमन अरुणकुमार डोंगळे, ज्येष्ठ संचालक विश्वास पाटील, संचालक बाबासाहेब चौगुले, अभिजित तायशेटे, अजित नरके, नावीद मुश्रीफ, शशिकांत पाटील चुयेकर, किसन चौगुले, रणजितसिंह पाटील, नंदकुमार ढेंगे, संभाजी पाटील, प्रकाश पाटील, बयाजी शेळके, चेतन नरके, सौ शमिका महाडिक, कार्यकारी संचालक योगेश गोडबोले, संघाचे अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते.
कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजित रांजणे, DarpanNews.